बाळाला काढा थोडं बाजूला.
जाऊ दे विठ्ठलासाठी. हा मूर्ती.
इकडे इकडे इकडे. आरती कुणा कुणाला म्हणता येते तेवढे म्हणा. सगळ्यालाच म्हणतात पांडुरंगाची आरती. हे चालू कर. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रुक्माई देवी दिशे शोभा, पुंडलिकाच्या भेटी प्रभू आले गा, चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करते मणिकंठी, कासे पितांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर भेटी, गरुड हनुमंत संग राती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन येळा मात्रे तया होय भक्ती, केशवाची नामदेव भावे ओवाळ. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. घालीन वंदन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन
वाळू हरिनाम. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
जय मल्हार. जय असो. जय असो.
हे पंढरीच्या पांडुरंगा,
हे पंढरीच्या पांडुरंगा,
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री
एकनाथ शिंदे साहेबांना सद्बुद्धी दे.
एकनाथ शिंदे साहेबांना
हे पंढरीच्या पांडुरंगा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री
देवेंद्र फडणवीस साहेबांना सद्बुद्धी दे.
देवेंद्र फडणवीस साहेबांना सद्बुद्धी दे.
हे पंढरीच्या पांडुरंगा,
हे पंढरीच्या पांडुरंगा,
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री
अजितदादांना सद्बुद्धी दे.
अजितदादांना सद्बुद्धी दे.
राज्य सरकारला सद्बुद्धी दे.
राज्य सरकारला सद्बुद्धी दे.
आमच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न संपू दे.
आमच्या एस टी आरक्षणाचा
एस टी आरक्षणाची अंमलबजावणी होऊ दे.
एस टी आरक्षणाची अंमलबजावणी होऊ दे.
एस टीचे प्रमाणपत्र धनगर समाजाला मिळू दे.
हे पांडुरंगा, हे पांडुरंगा, सर्व राज्य सरकारला सद्बुद्धी दे. धनगर समाजाचा प्रलंबित असलेला प्रश्न
प्रलंबित असलेला प्रश्न
तुझ्या भक्ती मार्गाने संपू दे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. येळकोट येळकोट. धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या धनगर समाजातील चार बांधव तीन दिवस झालं आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि सत्तर वर्षापासून प्रलंबित असलेला हा धनगर समाजाचा जो प्रश्न आहे, घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे त्याची सरकारनं फक्त अंमलबजावणी करणं बाकी आहे. आणि प्रत्येक वेळेस सरकार कुठला तरी सबब सांगून, कारण सांगून दोन हजार चौदा पासून आम्हाला टाळण्याचा प्रयत्न करत आहे. आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्राचं आराध्य असलेले पंढरीनाथ पांडुरंगाला आम्ही या ठिकाणी अभिषेक घालून साकडं घालतोय. देवा पांडुरंगा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सद्बुद्धी मिळू दे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सद्बुद्धी मिळू दे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सद्बुद्धी मिळू दे, महाराष्ट्र शासनाला सद्बुद्धी मिळू दे आणि महाराष्ट्र शासनाला या सद्बुद्धीनं एक आदेश काढायचा, पांडुरंगानं त्यांना आदेश द्यावा आणि महाराष्ट्र शासनानं धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि प्रमाणपत्र द्यावे. गोरगरीब खेड्यापाड्यात दऱ्यामध्ये राहणारा, भटकंती करणारा हा धनगर समाज आहे, शिक्षणापासून कोसो दूर आहे, अतिशय दारिद्र्यामध्ये खितपत पडलेला आहे. अशा धनगर समाजाचा जो प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सोडवलेला आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करण्याची पांडुरंगानं सद्बुद्धी द्यावी अशी मीडियाच्या मार्फत मी सुद्धा सर्व तुमच्या मार्फत, जिल्हाधिकाऱ्यामार्फत मी शासनाला विनंती करत आहे.